कानडखेड येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णवी जयंती उत्साहात साजरी. पूर्णा तालुक्यातील कानडखेड येथे दिनांक सहा जून रोजी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णवी जयंती गावकऱ्यांच्या वतीने मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. यावेळी सकाळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात येऊन गावात वृक्षारोपण करण्यात आले, तर दुपारी गावातून मिरवणूक काढण्यात आली. सदरील जयंती उत्सवात ग्रामस्थ, जयंती मंडळाचे कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले. दरम्यान जयंती निमित्त महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते.
एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी आमच्या गावामध्ये अहिल्यादेवी यांची जयंती साजरी झाली. त्या दिवशी एकतीस तारखेला आम्ही एक रक्तदानाचा कार्यक्रम ठेवला होता. एक बावन्न त्रेपन्न पिशव्या आम्ही रक्तदान लोकांचं रक्तदान केलं त्या आणि त्या अ, शाळेमध्ये वृक्षारोपणाचाही कार्यक्रम केला. आणि एकदम अ, आज सहा जूनला आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गावामध्ये एक मिरवणुकीचा छोटेखानी कार्यक्रम ठेवला होता. त्या कार्यक्रमाचा आता समारोप झालेला आहे आणि कार्यक्रम आमचा एकदम दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एकदम शांततेनं व्यवस्थित पार पडला. त्याबद्दल सगळे जनतेचेही धन्यवाद. आणि अहिल्यादेवीच्या जयंतीबद्दल सांगायचं म्हणजे अहिल्यादेवींनी खूप काही म्हणजे जे हिंदू धर्मातील देवी देवतांचे जीर्णोद्धार असतील मंदिराचे किंवा न्यायदानाचं काम असेल, सर्वात प्रथम अहिल्यादेवींनीच अ, प्रचलित आणलं. आणि न्यायदानामध्ये कसं आहे, त्यांच्या मुलाने एकदा काहीतरी चूक केली होती, त्याच्या मुलालाच ते मृत्यूदंड दिला होता. इतक्या प्रखर आणि न्यायवादी आमच्या अहिल्यादेवी होत्या. आणि अ, आजच्या म्हणजे अ, अहिल्यादेवीच्या जयंतीनिमित्त आम्ही गावात वेगवेगळे उपक्रम घेतले आणि गावालाही आम्हाला त्याच पद्धतीने सहकार्य केलं.